नमस्कार, आज आपण मांडवगण फराटा येथे आहोत. हे पहा, ह्या रस्त्याच्या अगदी कडेलाच साईड पट्टीवरच हे परप्रांतीय काल व्यवसाय करण्यासाठी बसले होते. कचरा मात्र परप्रांतीयांचा, खर्च मात्र ग्रामपंचायतीला. यातील काही बहादर तर पावती न फाडताच पळून जातात. पावती फाडायच्या टायमाला ते सापडतही नाहीत. तरी अशा या परप्रांतीय व्यावसायिकांची सोय ग्रामपंचायत प्रशासन कधी करणार? पैसा यांनी कमवायचा आणि कचरा मात्र ग्रामपंचायतीने घ्यायचा, त्रास उचलायचा, हा कोणता उद्योग? यांनी यांच्या पिशव्या या स्वतःचा कचरा स्वतः घेऊन जाण्याची काय आवश्यकता नाही असं वाटत नाही का यांना? आपण पाहत आहोत या ठिकाणी परप्रांतीय ब्लँकेट, रगा ज्या काही वस्तू विकणारे आहेत यांचा हा कालचा कचरा. म्हणजे यांना सर्व माफ आहे का? कचरा यांचा आणि आपल्या प्रशासनाने याची करायची का विल्हेवाट लावायची का? यातील बराच कचरा हा वाऱ्याने उडून गेलेला आहे. तरी ग्रामपंचायत प्रशासनाने पुढील वेळी यांना सक्त सूचना कराव्यात आपल्या कचऱ्याबाबत.